नमस्कार, मी Sonali Mayure. गुरु राशी परिवर्तन. वैदिक ज्योतिषशास्त्रात गुरुच्या राशी परिवर्तनाला फार महत्त्व आहे. सर्व ग्रहांमध्ये गुरुला महत्त्वाचं स्थान आहे. गुरु हा सुख, शांती, संपत्ती, ऐश्वर, विवाह, धार्मिक कार्याचा कारक आहे. गुरुने एका राशीतून दुसऱ्या राशीत केलेल्या प्रवेशाचा परिणाम सर्व बारा राशींवर होतो. गुरुग्रह हा एका राशीत तेरा महिने असतो. गुरु सध्या मेष राशीत असून एक मे दोन हजार चोवीस रोजी बारा वाजून एकोणसाठ मिनिटांनी मेष राशीतून वृषभ राशीत प्रवेश करणार आहे. यानंतर तीन मे दोन हजार चोवीस रोजी वृषभ राशीतच गुरुचा अस्त होईल. त्यानंतर बारा जूनला रोहिणी नक्षत्रात प्रवेश करणार आहे. गुरुच्या या मार्गक्रमणामुळे काही राशींना लाभ मिळणार आहे तर काहींना काळजी घ्यावी लागणार आहे. आपण गुरुच्या परिवर्तनाला इतके महत्त्व का देतो? कारण त्यामुळे आपल्या राशीला गुरुबळ आहे की नाही हे बघता येते. कुंडलीत गुरुबळ नसलेला मनुष्य म्हणजे तिकिटा वाचून निघालेला प्रवासी. मानवी आयुष्यातील सर्व मंगल गोष्टींवर, जीवनमूल्यांवर या ग्रहाचा अंमल असतो. गुरु वाचून विवाह, मुंज, संतती, यश, सौजन्य, आरोग्य, धर्म, परमार्थ, प्रापंचिक समाधान काहीही लाभणार नाही. अनेक व्यक्ती बुद्धिमान असतात परंतु परिपक्व म्हणजेच मॅच्युअर नसतात किंवा त्यांचे शिक्षण पूर्ण होत नाही, कारण त्यांना बुधाचे बळ असते परंतु गुरुबळ नसते. गुरुबळा वाचून सर्व काही असूनही म्हणजे सुंदर जोडीदार आहे, ऐश्वर आहे, पण तरी सुद्धा मानसिक समाधान मिळत नाही. मकर राशीला गुरु पंचम भावात विराजमान झालेले आहेत. या स्थानाला संतती स्थान, विद्यास्थान असेही म्हणतात. या स्थानात गुरुग्रह विशेष बलवान असतो. म्हणूनच विद्यार्थ्यांची विद्याभ्यासातील गती वाढेल, शैक्षणिक दर्जा उंचावेल, तसेच वि अभ्यासात विद्यार्थ्यांना यश मिळेल. त्यांनी त्यांच्या ज्ञानात आणि एकाग्रतेमध्ये वाढ होईल. या काळात विद्यार्थी आपल्या आवडीचा विषय विषयच करिअर म्हणून निवड करू शकतील. तसेच हे स्थान संतती स्थान म्हणून देखील ओळखले जाते. म्हणून जे आई वडील आहेत त्यांना आपल्या मुलांबद्दल चांगल्या गोष्टी घडल्याने आनंद वाटेल. आणि ज्यांना संततीसाठी इच्छुक आहेत, जे जे दाम्पत्य आपल्याला संतती प्राप्ती व्हावी म्हणून इच्छुक आहेत त्यांना आनंद वार्ता मिळतील. जर तुमचे मुलं मोठे असतील तर त्यांची शैक्षणिक प्रगती तुम्हाला समाधान देणारी असेल. विवाहयोग्य असतील तर विवाह जुळण्याचे देखील संकेत आहेत. एकूणच संततीविषयी आणि विद्याभ्यास, शैक्षणिक प्रगती यामध्ये खूप चांगले परिणाम या राशीला मिळणार आहेत. तसेच तरुण मुले मुली ही प्रेमात पडण्याची देखील शक्यता असते पंचमस्थानी गुरु असताना.
पंचम स्थानावरून गुरुची आपल्या नवम स्थान, एकादश स्थान तसेच प्रथम स्थानावर दृष्टी असणार आहे. एकंदर सगळ्याच बाजूंनी हे फलदायी सिद्ध होणार आहे. नवम स्थान हे भाग्यस्थान किंवा धर्मस्थान म्हणून ओळखले जाते. गुरुग्रहाच्या शुभ दृष्टीमुळे भाग्य उजळून निघेल, तसेच आध्यात्मिक प्रगती होईल. तुमच्या वागण्यात कर्तव्य तत्परता दिसेल, तसेच परदेशात प्रवास देखील होऊ शकतो. एकादश स्थान म्हणजेच लाभस्थान. गुरुग्रहाच्या शुभ दृष्टीमुळे स्वतःच्या व्यवसायात किंवा स्वकष्टाने मिळणारे धन, पैसा यामध्ये भरभराट होईल. एकूणच आर्थिक स्थिती चांगली होईल. तसेच मैत्रीचे नाते वृद्धिंगत होईल. म्हणजेच या काळात चांगले मित्र मिळतील किंवा जे आहेत ते मित्र खूप मदत करतील. प्रथम स्थान म्हणजे व्यक्तिमत्व, व्यक्तीचा स्वभाव आणि व्यक्तीबद्दल लोकांचे होणारे मत हे तुमच्या बाजूने खूप पॉझिटिव्ह विचार करणारे असते असे आहे. म्हणजेच तुमच्याबद्दल लोक सकारात्मक विचार करतील. फक्त आरोग्याची काळजी घ्या, कारण या काळात वजन वाढण्याची देखील शक्यता आहे. एकूणच मकर राशीसाठी हे गुरुगोचर लाभदायक सिद्ध होणार आहे. पण तरीही अजून चांगले परिणाम जर मिळवायचे असतील तर गुरुची उपासना, दान, धर्म, जप करावा. तसेच गुरुवारी पुजाऱ्याला बुंदीचे लाडू दान करावे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी तसेच ज्योतिषशास्त्राविषयी माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.